नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार चोवीस मध्ये पाच ऑगस्ट पासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. श्रावण महिना भगवान शंकरांच्या सेवेला समर्पित असा महिना आहे. या महिन्यामध्ये महादेवाच्या वेगवेगळ्या उपासना, आराधना, पूजा केल्या जातात. त्यामुळे भगवान शंकरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आयुष्यात असणारे दुःख, त्रास, कष्ट कमी होतात. आपल्या कुटुंबाला सौख्य लाभतं. बरेच जण श्रावणातील सोमवारचे व्रत करतात, रुद्राभिषेक करतात. काही जण श्रावणातील सोमवारपासून सोळा सोमवारच्या व्रताला सुरुवात करतात, तर काही जण पूर्ण श्रावण महामृत्युंजय मंत्राचा अखंड जप करतात. तर अशीच एक महादेवाची प्रभावी सेवा म्हणजेच शिवलीलामृताचे पारायण. मृत्यूच्याही दाढेतून परत आणणारं शिवलीलामृताचं पारायण शिवकृपा प्राप्त करण्यासाठी केलं जातं. शिवलीलामृताच्या पारायणाने आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात, आयुष्यातील अडीअडचणी दूर होतात, संतती संपत्तीची प्राप्ती होते. तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ती पूर्ण व्हावी म्हणून तुम्ही जर शिवलीलामृताचं पारायण केलं तर ती इच्छा नक्कीच पूर्ण होते. आणि त्याचबरोबर श्रावणामध्ये हे पारायण अधिकच फलदायी ठरतं. तर त्यासाठी शिवलीलामृताचं पारायण कसं करावं, काय नियम आहेत ते आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवलीलामृत हा भगवान शंकरांचा अतिशय पवित्र ग्रंथ आहे. या ग्रंथाचं पारायण करण्यासाठी सोमवारचा दिवस निवडावा किंवा श्रावणातील पहिल्या सोमवारपासून सुरुवात करावी. ज्या दिवशी तुम्ही शिवलीलामृताचं पारायण करणार आहात त्या दिवशी सकाळी स्नानादी नित्यकर्म आटोपून पहिले घरातील देवतांची पूजा करून घ्या. त्यानंतर तुमच्या जवळपास जर महादेवाचं एखादं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे. भगवान शंकरांचं दर्शन घ्यायचं आहे. त्यांना बेलपत्र, फुलं, नैवेद्य तसेच जल अर्पण करावं. आणि तुम्ही शिवलीलामृताचं पारायण सुरू करत आहात ते निर्विघ्नपणे पार पडू दे अशी भगवान शंकरांकडे प्रार्थना करावी. त्यानंतर घरी आल्यावर देवासमोर बसून या पारायणाचा संकल्प करा की तुम्ही कोणत्या गोष्टीसाठी हे पारायण करत आहात. त्याचबरोबर सात दिवसांचं हे पारायण असणार आहे हे सर्व बोलायचं आहे. त्यानंतर पारायणाला बसताना पांढऱ्या रंगाचे म्हणजेच शुभ्र वस्त्र परिधान करावेत. बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. तुम्ही या पारायणासाठी वेगळी पूजाही मांडू शकता किंवा आपल्या देव्हाऱ्यामध्ये महादेवाची पिंड तर असतेच, तर सर्वप्रथम शंकराच्या पिंडीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर जागेवर स्थापन करा. चंदनाचा टिळा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर महादेवाला सर्वात जास्त प्रिय असणारं बेलपत्र व्हायचं आहे. त्याचप्रमाणे सफेद रंगाची फुलंही वाहावीत. त्यानंतर धूपदीपाने ओवाळून घ्यायचं आहे. महादेवाला दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे.
त्यानंतर देव्हाऱ्यासमोरच एका पाटावर शुभ्र वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यावर शिवलीलामृताचा ग्रंथ ठेवायचा आहे आणि या ग्रंथाचीही पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर एकशे आठ वेळा ॐनमःशिवाय या मंत्राचा जप करावा, शिवस्तुती म्हणावी. त्यानंतर ग्रंथाला नमस्कार करून पारायणाला सुरुवात करावी. शिवलीलामृत ग्रंथामध्ये एकूण पंधरा अध्याय आहेत. त्यामुळे सात दिवस तुम्हाला रोज दोन दोन अध्याय वाचायचे आहेत आणि शेवटच्या दिवशीचे दोन अध्याय वाचून झाले की शेवटचा म्हणजेच पंधरावा अध्याय वाचावा. त्यानंतर या पारायण काळामध्ये रोज सकाळी संध्याकाळी महादेवाची आरती करावी. तुम्ही या ग्रंथातील अध्याय वाचण्यासाठी सकाळी किंवा संध्याकाळी कोणतीही वेळ निवडू शकता. त्यातल्या त्यात संध्याकाळची वेळ ही या पारायणासाठी अतिशय उत्तम आहे, कारण महादेवाच्या जास्तीत जास्त सेवा या प्रदोषकाळी म्हणजेच संध्याकाळीच केल्या जातात. या पारायण काळामध्ये तुम्ही उपवास करू शकत असाल तर जरूर करावा, किंवा तुमच्या शरीराला उपवास झेपत नसेल तर नाही केला तरीही चालेल, परंतु सात्विक भोजन घ्यावं. उपवास करणार असाल तर उपवासाचे पदार्थ, फळं खावीत आणि एक वेळ पूर्ण भोजन घ्यावं. तसेच पारायण काळामध्ये मांसाहार करू नये, मद्यपान करू नये, घरामध्ये कुठल्याही प्रकारचे वादविवाद होऊ देऊ नये, घरातील वातावरण प्रसन्न ठेवावं, आपलं आचरण शुद्ध ठेवावं, कुणाचाही अपमान करू नये. तसेच महत्त्वाचा नियम म्हणजे सात दिवस ब्रह्मचर्याचं पालन करावं. त्यानंतर पारायण पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी म्हणजेच रविवारी पारायणाचे उद्यापन करावे. उद्यापनाच्या दिवशी महादेवासाठी कोणताही गोडाचा नैवेद्य बनवावा. तुम्ही मंदिरात जाऊ शकत असाल तर मंदिरात जावं. तेथील ब्राह्मणांना शुभ्र वस्त्र, दक्षिणा आणि प्रसाद द्यावा. त्यांचेही आशीर्वाद घ्यावेत. घरातील भगवान शंकराच्या पिंडीला नैवेद्य अर्पण करावा. पारायण निर्विघ्नपणे पार पडलं यासाठी त्यांचे आभार मानावेत. शंकराची आरती करावी. त्यानंतर एक जोडपं जेवू घालावं किंवा तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे जास्त जोडपीही बोलवू शकता. त्यांनाही तुम्ही यथाशक्ती दक्षिणा द्यायची आहे. तसेच आलेल्या अतिथींचा आदर सत्कार करून नमस्कार करावा. त्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता, जेवू शकता. तसेच उद्यापनाच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तींना दानधर्मही करू शकता. अशा प्रकारे पारायणाचे उद्यापन करावे. त्यानंतर महिला पुरुष दोघेही हे पारायण करू शकतात. फक्त महिलांनी पारायणाला सुरुवात करण्याआधी आपल्या मासिक धर्माची तारीख बघावी. मध्येच अडथळा येणार नाही याची काळजी घ्यावी. तर असे हे शिवलीलामृत पारायणाचे साधे सोपे नियम आहेत, ते आपण पाळायलाच हवेत. श्रद्धापूर्वक आणि भक्तिभावाने शिवलीलामृताचं पारायण करावं. बघा, तुमच्याही आयुष्यातील सर्व प्रकारचे दुःख, अडचण, आजारपण, आर्थिक चणचण काहीच राहणार नाही आणि तुम्हाला इच्छित फलप्राप्ती होईल. तर अशा प्रकारे ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.